अमरावतीची निवडणूक ही काही सोपी नव्हती, कारण या निवडणुकीकडे महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं लक्ष होतं. कारण या ठिकाणी भाजपच्या फायर ब्रँड उमेदवार navneet rana होता आणि त्यांना हरवणं एवढं शक्य नव्हतं असा अंदाज काही वर्तवण्यात आला होता. पण एकंदरीत शेवटी निकाल समोर आलेला आहे. महाविकास आघाडी आणि काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे निवडून आले. त्यांच्या मागे एक शक्ती होती, एक त्यांच्या मागं एक देवी माची शक्ती होती, ती म्हणजे यशोमतीताई. यशोमतीताई, तुम्ही या विजयाच्या शिल्पकार आहे असं संपूर्ण जिल्ह्यात बोललं जात आहे, बळवंत भाऊ पण म्हणत आहेत. नेमकं हा विजय इतका सोपा होतात का?
बघा, असं आहे, हा जो जिल्हा आहे हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांचा जिल्हा आहे. सर्व धर्म समभाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये व्यापकतेनं चालतो. आई रुक्मिणीचं माहेर आहे आणि एक सांस्कृतिक
बरोबर.
धरोहर म्हणावं लागेल किंवा एक पद्धत या ठिकाणी आहे. त्या पद्धतीच्या विपरीत navneet rana सातत्याने वागत होत्या. मागच्या वेळेला त्यांना आम्हीच निवडून दिलं होतं, त्यावेळेला आम्ही शिल्पकार होतो. त्यावेळेला तर तुम्ही लोक कोणीच आम्हाला शिल्पकार म्हटलं नाही. इंडिपेंडंट काय MLA वगैरे इंडिपेंडंट हे निवडून आले असा सगळा गोंधळ त्या ठिकाणी घालण्यात आला. पण त्यांनी मागच्या 5 वर्षांमध्ये अतिशय अरेरावीने त्या वागल्या. खूप चुकीचं पद्धत राजकारणाची पण पद्धत चुकीची त्यांनी आपल्या जिल्ह्याला लावली. आणि ही जी निवडणूक आहे ही अमरावतीकरांनी हातात घेतली होती आणि सच्चा अमरावतीकराला त्यांनी निवडून दिलं होतं. एकीकडे बलाढ्य पैसे, ब्लॅक मनी, अंडरवर्ल्ड आणि एकीकडे साधा भोळा सरपंच राहिलेला ज्याच्या अकाउंटमध्ये 8 लाख रुपये पण नाही. आम्ही हट्ट नक्कीच केला होता की आम्हाला काँग्रेसला ही सीट सोडली पाहिजे, कारण ह्या मतदारसंघामध्ये सेक्युलर वोट्स मोठ्या प्रमाणात आहेत आणि सेक्युलर विचारधारा देखील इथल्या जनसामान्यामध्ये आहेत. पण कोणचीच निवडणूक सहज नसते, ती निवडणूक असते आणि ती निवडणुकीसाठी लढायची असते. इथे आमच्याकडे पैसे नव्हते आणि त्यांच्या समोरच्यांकडे पैसेच पैसे होते. जनतेने आम्हाला साथ दिली, त्यांचे कोटी कोटी आभार.
भाजपने या मतदारसंघामध्ये, जसं तुम्ही म्हणता, हा मतदारसंघ सेक्युलर आहे, या ठिकाणी आपले विचार रोवण्याचा प्रयत्न नवनीत राणाच्या माध्यमातून केला, तो सक्सेस राहिला नाही राहिला, काय म्हणाल?
नाही, कसलं सक्सेस? दंगली करणं काही सक्सेस नसतं. उत्तेजित बोलणं आणि डिव्हिजन करवणं ह्याला काही सक्सेस तुम्ही म्हणू शकत नाही. खासदार म्हणून आम्ही त्यांना निवडून दिलं, त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला आणि जनतेने ठरवलं की यांना पुढच्या 5 वर्षात आपण बघू. आम्ही शांत होतो, त्या वायफळ बोलणं त्यांचं सुरूच राहायचं.
आम्ही सातत्य आमच्या कामामध्ये ठेवलं. आमचे नेते सन्मान्य राहुल गांधीजी, सन्मान्य खरगे साहेब, सन्मान्य सोनियाजी जे आम्हाला सांगत होते की डरो मत, डटे रहो, तो हम डरे नाही आणि कोणाला घाबरायचा प्रयत्नही नाही, प्रश्नच नाही. कालही तुम्ही बघा ना, तिथे काउंटिंग सेंटरवर कशा प्रकारची अरेरावी आणि किती प्रेशर. 3 तास त्यांनी निकाल देण्यासाठी लावले. सर्टिफिकेट तयार होतं तरी पण शेवटी अंगावर जावं लागलं की चला द्या सर्टिफिकेट आमचं आम्हाला, आणि मग कुठे ते सर्टिफिकेट आमच्या हातात आलं. म्हणजे असं नाही चालत ना. सेंट्रलमध्ये पण केंद्रामध्ये पण इतकी अरेरावी, इतके सगळे ते सिस्टम हातामध्ये घेण्याचा प्रयत्न, इथले पोलीस यंत्रणा, इथले CP साहेब, इथले कलेक्टर साहेब, वा वा, त्यांच्यासाठी तर टाळ्या वाजवल्या पाहिजे. बिलकुल नाही, ते इतके प्रेशरमध्ये होते सगळेजणं आणि त्यांनी आम्हाला खूप ताण दिला. आम्ही डटून होतो म्हणून आज तो रिझल्ट आपल्या हातामध्ये आपल्याला दिसतोय, नाहीतर त्यांनी पूर्ण अरेरावी करण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता.
म्हणजे नेमकं काय रिझल्टमध्ये काही बदलाव करणार जसं तुम्ही जसं म्हणतात, काही असा प्रयत्न होता?
कसलं प्रेशर होतं त्यांच्यावर, कोणाचं प्रेशर ते घेऊन तिथं काम करत होते? 3 तास तुम्ही निकाल द्यायला लावतायत. निकाल तिथं झाल्यानंतरही हळूवार मोजणी, बॅलेट पेपरची मोजणी राहिली. निकाल 3 तास आधीच माहिती होता सगळ्यांना. त्यांनी स्ट्रॅटेजी केली होती की निकाल काही माध्यमांना सांगून दिला होता, काही माध्यमांनी तो वर टाकलेला होता. आम्ही रॅलीमध्ये बिझी राहिलो असतो तर यांनी आतमध्ये घोळ घातला असता. त्याचं पूर्ण प्लॅनिंग आतमध्ये होतं, आम्ही आतमध्ये बसलो होतो म्हणून घोळ होऊ शकला नाही, ही फॅक्ट आहे.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की विदर्भात आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचाच बोलबाल झाला. महायुतीचे एक आमदार म्हणत होते की या जागा जर इतक्या जास्त आल्या तर मी राजीनामा देईल किंवा राजकारण सोडून देईल.
आता काय राजकारण सोडण्याची भाषा, कोण काय करत होतं ते तर काँग्रेस मुक्त भारत त्यांना करायचा होता आणि अजून काय काय, त्याच्याबद्दल मला फार जास्त काही बोलायचं नाही आहे. महाविकास आघाडीला जनतेने साथ दिली, जनतेचं कोटी कोटी आभार. एक गोष्ट नक्कीच म्हणावीशी वाटेल, ज्यावेळेला निवडणूक आपण लढत होतो त्यावेळेला सगळेजण शिवसेना आणि राष्ट्रवादीबद्दल बोलत होते. आमच्या काँग्रेस पक्षाबद्दल कोणाचे 6 म्हणत होते, कोणी 7 म्हणत होते, कोणी 8 म्हणत होते, पण सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे हे विसरता कामा नाही महाराष्ट्रामध्ये. आणि महाविकास आघाडी म्हणून सगळे नेते अमरावती जिल्ह्यामध्ये आले होते. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना मी प्रॉमिस केलं होतं की पहिले मातोश्रीवर येणार आणि पहिला आमचा खासदार मातोश्रीमध्ये जाणार, मग सिल्वर ओकमध्ये जाणार आणि नंतर 10 जनपथवर जाणार, हे आधीच आम्ही ठरवलेलं होतं. सगळ्यांची मेहनत राहिली, एकजुटीने आम्ही काम केलं, जनतेने निवडणूक हातामध्ये घेतली. आज रिझल्ट तुमच्यासमोर दिसतोय. सरपंच असलेला माणूस आज खासदार झालेला आहे. ह्याच्यात नक्कीच आनंद आहे.
नक्कीच हा विजय जो आहे हा सोपा नव्हता, पण ही निवडणूक जी आहे ही जनतेनेच आपल्या हातामध्ये घेतली होती, त्यामुळेच आम्ही हा विजय साकारू शकलो असं yashomati thakur यांचं बोलणं आहे. अमरावतीनं कॅमेरा पर्सन दुर्वास रोकडेसह धनंजय साबळे, Mumbai Tak.